नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तुरीच्या दरात झपाट्याने बदल होऊन करमाळा या ठिकाणी आठ हजार दोनशे पन्नास रुपये भाव मिळालेले आहे. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात नव्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, आपणास विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे करमाळा. कळ्या तुरीला आवक आली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर सुद्धा आठ हजार दोनशे पन्नास रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती आहे परांडा. आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. तुरीला आवक आलेली आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे सातशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. तुरीला आवक आलेली आहे दोनशे शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे सत्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. तुरीला आवक आलेली आहे दोनशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे तीनशे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. तुरीला आवक आलेली आहे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये.